दे ना मला मम्मी, मम्मी पा दे ना मला.
अगे काय पापा
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ.
नाना बगत नाव
कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, सर्वांना हॅपी संडे. आणि आमचं बघा संडे सगळं चहा वगैरे झाला आहे. तिकडे कुकर ठेवला आहे, किती आवाज येते. मंडळींना हाय कर. नाही करू ते, नाही करू, प्लीज प्लीज.
बाय
ते स्वेटरचं नको नको ना बाळा. दोरी कशाला ओढते? स्वेटरची दोरी ओढते ती. हाय कर सगळ्यांना.
Bye Money
Good morning, Shri Swami Samarth, happy Sunday.
चिकित्सा सामने
चाबी संडे नाही, हॅपी संडे. आज संडे आहे ना, सुट्टी आहे ना आपल्याला. आपल्याला कशाची सुट्टी आहे? पप्पाला सुट्टी आहे, मला नाही आहे. <laughs> माझा स्वयंपाक रेडी चालूच आहे. मला नाही आहे सुट्टी मम्मी. मम्मी मम्मी मम्मी
काय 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 आ ए बाजे
मम्मी नको ती नको, ती गड्यात आहे ऑलरेडी.
ए बाजे ए दे
काय पा दे मला, मला पा दे. तू आता दे मला, पा दे ना मम्मी.
ए नम नम चल तुला बोला तो
अगं मला पा दे. मला साबण लावून देतेस? अगं बाई, साबण लावून देते मला अद्दू. मला साबण लावता येत नाही. अद्दू मला छान छान साबण.
दुर्बान काय
मी डोळे बंदच करून ठेवली आहे बघ ना.
तू बरोबर जाता ना, तू बरोबर जाते ना,
मग स्वयंपाक कोण करणार मी घसरपट्टी केला तर?
तू तू कुठे जाता?
हो झालं. साबण लावू?
दुर्बन कर, दुर्बन दुर्बन कर ना, दुर्बन दुर्बन.
संपत नाही जात आहे. तर मंडळी, अद्दू गेली आहे तिच्या पप्पासोबत. अद्दू रोज, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, अद्दूला तिचे पप्पा रोज घेऊन जातात गार्डनमध्ये थोडंसं खेळायला. तसं तिला ऊनही मिळते आणि तिचं ती छान एन्जॉय पण करते. तर इकडे चला, आता मला स्वयंपाक आवरायचा आहे. कुकरच झाला आहे फक्त, बाकी काहीच नाही झालं. इकडे बघा, मेथीची भाजी करायची आहे. मेथीची भाजी करते आज मी. कामं आवरून घेते, मग तुम्हाला भेटते, कारण की आज कपडेवाली ताई पण येणार नाही आहेत. दोन तीन दिवस कपडे पण धुवायचे आहेत, तर आज थोडंसं उशीरच होईल मला. आणि हो, आज संडे आहे तर थोडंसं डीमार्टमध्ये सुद्धा जायचं आहे किराणा सामान घ्यायला. तर चला मी बाकीची सगळी कामं आवरते, मग भेटते तुम्हाला. चला पटकन चला. चला तर मंडळी, आमची तयारी झाली डीमार्टला जायची. आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये. चल
चलो चलो मम्मी, चलो
हाय कर मंडळींना.
बाय.
हाय. हे बघा, मस्त तयारी केली स्वेटर वगैरे घालून, झोपही झाली हो ना. आता कुठे चालली तू?
मी
घसरपट्टी नाही, डीमार्टला. नेहमी घसरपट्टीच का? चल पप्पा चालले, चल. झालं झालं का? कशाला खाली टाकलं मूर्ख? खायचं नव्हतं तर सांगायचं बाळा, तसं खाली. अंकल हे बघ, कोण आहे हे? कोण आहे? चायवाले अंकल आहे हो ना? हे पडून जाशील. आम्ही थांबलो इथे चहा प्यायला. नाही नाही, पडून जाशील. आबूला हाय कर. नाही नाही नाही, नको नको काका, नको नको नको, ते नको ते नको. त्या ते येलो कलरचं हो, ते घेऊन द्या. येलो येलो येलो. हम्म thank you म्हणा आबूला. आबूला thank you म्हण. Thank you म्हणायचं मूर्ख.
मला दुखत आहे.
मोठी शहाणी आहे. मला दुखत आहे. काय दुखत आहे का? काय दुखत आहे तुला? अ? काय दुखत आहे तुला? वाव, ते बघ माई, सन बघ, सन सनसेट बघ ना गा, बघ किती सुंदर दिसत आहे बघ तिकडे. ते बघ सन सन, सूर्य सूर्य. हम्म, सुंदर दिसतंय हो ना. हो, आता पोहोचलो सुद्धा आपण डीमार्टला. हे बघ, आपण आलो डीमार्टला
आला
आलो. अ? काय
.
ठेवून देते. तर मंडळी आम्ही डीमार्टमध्ये जाऊन आलो आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर ही आमची जी हे बघा छोटी टायगर आहे ना, इतका आकांत केली तिथे डीमार्टमध्ये, खूपच भयानक. डीमार्टमध्ये लहान मुलांना नेणं म्हणजे खूप अवघड काम आहे, अवघड. आणि ती बघा एक चिवड्याचं पॉकेट घेतलं तर आल्याबरोबर चिवड्याचं पॉकेट काढून मागितली, खायचं आहे. ॲक्च्युली डीमार्टमध्येच काढून मागितली. डीमार्टमध्ये गेल्यानंतर एक बिस्किट पॉकेट घेतला, बिस्किट शॉपिंग करतानाच बिस्किट पॉकेट फोडून मागितलं, त्यात बिस्किट खाल्ले. त्यानंतर किंडर जॉय घेऊन मागितलं, किंडर जॉय पण शॉपिंग करतानाच घेऊन खाल्ली. आणि एक ते हे मागितली, ते बबल्स फुगवायचं असते ना ते वालं मागितली होती. खूप रडली तेव्हा डीमार्टमध्येच, खूप आकांत केली. मग कसं बसं तिचं मन वळवलं आणि ते लपून छपून ठेवून दिलं, कारण की ऑलरेडी ते घरी दोन तीन आहेत म्हणून. तर काय काय शॉपिंग केली आता तर दाखवू नाही शकणार, कारण की थकवा येते. पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवते काय घेतलं ते.
Mummy, mummy,
<laughs>
bubbles,
bubbles नाही, चिवडा खा आधी, चिवडा खाऊन घे.
bubbles, bubbles.
तर आता डीमार्टमधून आणलेला सामान ठेवायचं आहे आणि काही एक दोन वस्तू घेतल्या आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते, कारण की आता खूप उशीरही झाला आणि आता खरंच कंटाळा येत आहे दाखवायला. उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवते. आता बाकीचा जो किराणा सामान आहे तो ठेवून देते, स्टोअर करून ठेवून देते, मग भेटते तुम्हाला. तर मंडळी आम्ही चाललो बाहेर जेवायला. अहो म्हटले की आज चल बाहेर जेवायला जाऊयात, पण आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो पण पूर्ण पॅक आहे, पूर्ण पॅक. तर आम्ही आता दुसऱ्या हॉटेलमध्ये चाललो. आज संडे आहे ना म्हणून असे. चला चलते का? चल ए थांब थांब, पहिलेच जाऊ नको, थांब. हम्म तिथली खरंच क्वांटिटी चांगली राहते आणि टेस्टही चांगली राहते. आम्ही आलो दुसऱ्या हॉटेलमध्ये.
आपण तिकडे जाऊ.
इकडे चल, इकडे इकडे चल, बस
मी बघतो,
इकडे बस. अहो अहो ही बघा,
मी बघतो.
तिला दुसरी चेअर पाहिजे. तर मंडळी आम्ही आलो या हॉटेलमध्ये आणि इथे खासियत तुम्हाला दाखवते. इथे आज आता थंडीचं मोसम आहे ना, तर ते बघा, हे बघा, हे शेकोटी तुम्हाला दिसत असेल, ते शेकोटी बघा हे.
वेटर येतो घ्या.
बिसलेरी आणायचे ना?
हा, बिसलेरी.
साधे.
बिसलरी आणि एक पापड घेऊन या.
मसाला.
हो, मसाला पापड. तो बघा, ती तुम्हाला धुवा निघताना दिसत आहे ना, ते आहे शेकोटी. किती मस्त आहे बघा.
दे मोबाईल.
Paneer chilli, paneer sixty five, mushroom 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 mushroom.
इकडे बघ.
दे मोबाईल.
तसं नाही म्हणायचं.